Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. काँग्रेसचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी तालुक्यातील जोर्वे या गावी कुटुंबियांसह मतदान केलंय. यावेळी त्यांच्यासोबत सौ कांचनताई थोरात, डॉक्टर जयश्रीताई थोरात आणि कन्या सविता उपस्थित होते. मतदान करण्यापूर्वी आमदार बाळासाहेब थोरात यांनी मतदान करण्यापूर्वी आमदार बाळासाहेब थोरात यांचे सुदर्शन निवासस्थानी औक्षण करण्यात आलं होतं. तसेच नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, राजहंस संघाचे चेअरमन रणजीतसिंह देशमुख, डॉक्टर हर्षल तांबे, मैथिलीताई तांबे, वर्षाताई तांबे, शरयूताई देशमुख यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आहे.
विधानसभेची निवडणूक आज होते आहे, मतदान सुरू झालेलं आहे. अत्यंत उत्साहानं आनंदानं मला मतदार बाहेर येत असताना दिसत आहेत. खरं म्हणजे हा आपल्याला आपल्या राज्य घटनेनं आणि लोकशाहीनं दिलेला अमूल्य असा अधिकार आहे की जे सरकार बदलू शकतं, नवं आणू शकतं, आपला विकास करू शकतं, जाब विचारू शकतं. आणि म्हणून याचं महत्त्व अनन्य साधारण आहे, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. माझे आव्हान तर एवढंच आहे की आपली लोकशाही आणखी ताकदवान झाली पाहिजे, आपली राज्यघटना जपली गेली पाहिजे, यासाठी जाणीवपूर्वक मतदान हे मतदारांनी केलं पाहिजे. हा बरोबर आहे. काय माझं हे गाव आहे जोर्वे आणि हे गाव शिर्डी मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळं मी शिर्डी मतदारसंघाचा मतदार आहे आणि आनंद आहे. शेवटी असं आहे की स्वतःच्या गावामध्ये मतदान करणं ही अत्यंत चांगली गोष्ट असते, कारण ही जन्मभूमी आहे माझी.
नव्यांदा निवडणुकीला सामोरं जात आहे, काय अ, विश्वास घेऊन पुढे जात?
हा, हे खरं आहे की आता विधानसभेतल्या सर्व सदस्यांमध्ये सर्वात ज्येष्ठ मी आहे आणि यामध्ये परमेश्वर असेल, माझे नागरिक असतील, मतदार असतील, माझे वडीलधारे असतील, सोनियाजी, आदरणीय सोनियाजी, या सगळ्यांच्या आशीर्वादानंच ही वाटचाल माझी होते आहे आणि म्हणून संगमनेर मतदारसंघामध्ये मी नवव्या वेळेस निवडणूक लढवतो आहे. मला खात्री आहे की माझे मतदार मला चांगली साथ देतील, चांगले आशीर्वाद देतील.
जिल्ह्यात बारा जागांपैकी महाविकास आघाडीची काय परिस्थिती राहील, काय विश्वास?
नाही, मला तर महाविकास आघाडीच्या बाराही जागा येतील असं वाटतंय.
अ, प्र- प्रचार तोफा थंडावल्यानंतर आपण पाहिलं तर राज्यात अनेक ठिकाणी हिंसक घटना घडल्या. अनिल देशमुखांची असेल, एका ठिकाणी भाजपच्या उमेदवाराच्या बहिणीला असेल, काल भाऊसाहेब कांबळेंच्या गाडीवर गोळीबार झाला असेल. कुठे चालली आहे निवडणूक आणि?
हे दुर्दैवानं परिस्थिती तर महाराष्ट्राची गेल्या दोन अडीच वर्षात अत्यंत कठीण झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. एकंदर जो आपला दर्जा आहे राजकारणाचा तो खालावलेला आहे. कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न तर आणखी निर्माण झालेले आहे. ही ही स्थिती आहेच आहे, मान्य करावं लागते की काळजीच्या गोष्टी आहेत. विशेषतः राजकीय दर्जा जो आहे महाराष्ट्राचा एक संस्कृतीचा, हा या सगळ्या गोष्टी फोडतोडीमुळं याच्यामुळे खूप प्रश्न निर्माण झालेले आहेत. हे सगळं दुरुस्त करण्याची जबाबदारी पहिले तर आता मतदारांची आहे आणि त्यानंतर आमची आहे.
महाविकास आघाडीचं राज्यात काय चित्र राहील, किती जागा अपेक्षित आहेत मग?
महाविकास आघाडीला खूप चांगलं यश मिळेल याची खात्री मला आहे आणि मी तर कायम सांगतोय की एकंदर कालपर्यंतचाही जो अहवाल आमचा मी घेतलेला आहे त्या पद्धतीनं आम्ही एकशे ऐंशी पार केले तर आश्चर्य मानू नका.
वोट जिहाद नंतर काल नोट जिहाद आलेला आहे. तावडेंचं पैसे वाटण्याचं प्रकरण जे आहे ते दिवसभर गाजत होतं, कसं पाहताय?
भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य आहे ते सत्तेकरता काहीही करू शकतात. त्यांना त्याचा कोणता विधिनिषेध असण्याचं काही कारण नाही. मग तो धर्माचा वापर असेल नाही तर नोटाचा वापर असेल, म्हणजे पैशाचा वापर असेल, हे तर त्यांचं आहेच आहे. सत्तेसाठी काहीही ही त्यांचं ध्येय वाक्य आहे. त्या पद्धतीने काल आम्हाला पाहावयास मिळालं.
ओके, एक ताई,
काय वाटतं, संगमनेर तालुक्याला मंत्री मुख्यमंत्री पदाची संधी भेटेल, काय वाटतं?
पहिली गोष्ट, संगमनेर तालुक्याला मुख्यमंत्रीपद मिळेल की नाही हे मला फार महत्त्वाचं वाटत नाही. मला हे महत्त्वाचं वाटतं की महायुतीचे भ्रष्ट सरकार गेलं पाहिजे आणि महाविकास आघाडीचं आलं पाहिजे.
एकच मिनिट ताई.
संगमनेर विधानसभेच्या अ, निकालाकडे म्हणजे आम्ही सर्वजण एकदम पॉझिटिव्ह आहोत आणि अ, थोरात साहेबांचं काम बोलत असतं, त्यामुळे सर्व लोक, सर्व संगमनेर तालुका हा थोरात साहेबांच्याच पाठीशी आहे ह्याचं मला पूर्ण हंड्रेड पर्सेंट खात्री आहे.
इकडं.
पहिल्यांदाच तुम्ही कॅम्पेनिंग हातात घेतलं होतं आणि मोठं आव्हान तुमच्या समोर आलं, आरोप प्रत्यारोप झालं, कसे सगळे अनुभव तुमचे एकंदरीत मागच्या दोन महिन्यातले?
मागच्या दोन महिन्याचे अनुभव एकदम अ, खूप काही शिकवून गेलेले आहेत. म्हणजे राजकारणात माझ्या मते क्वचितच कोणाला एवढे अनुभव एकाच वेळेस अ, शिकायला भेटत असतील, पण ते मला सर्व भेटलेले आहे आणि मी हे लेसन्स म्हणूनच अ, घेऊन पुढे चालत आहे.
दोन हजार एकोणतीस याचा फायदा होईल सगळ्याचा.
<laughs> आज दोन हजार एकोणतीस पाच वर्षानंतर आहे, त्याच्यामुळे न- काळच ठरवेल की कसं. न- फायदा नक्कीच होईल, कारण जे काही आपण शिकतो त्यातून शिकून आपण पुढे जात असतो, त्यामुळे न- फायदा तर कधीही नक्कीच होईल.
वडिलांच्या विजयाबद्दल काय विश्वास वाटतोय?
सुप्रिया सुप्रिया
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट आहे. मोठ्या मताधिक्याने आमदार बाळासाहेब थोरात साहेब निवडून येणार आहेत.
सुप्रिया सुळेंनी लोकसभेत माझ्याबरोबर पाठवा म्हणून सुद्धा सांगितले. काय लोकसभा इच्छा आहे की विधानसभा भविष्यात?
आपल्या आपला एरिया हा रिझर्व्ड आहे, त्याच्यामुळे न, अजून काही ठरवलेलं नाहीये. न, वेळ येईल तेव्हा ठरवू.
ओके, धन्यवाद. Thank you.
Maharashtra विधानसभेचं निवडणूक आज वीस नोव्हेंबरला या ठिकाणी होत आहे. आज मतदानाचा दिवस आहे आणि महारा संगमनेर मतदारसंघामध्ये आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांनी या मतदारसंघाचं आठ वेळा नेतृत्व केलंय आणि आता नवव्यांदा साहेब या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उभे आहेत आणि आम्हाला सर्वांना संगमनेरकरांना खात्री आहे की साहेब आठ वेळा यावेळेस चांगल्या मताधिक्याने निवडून आलेत आणि नवव्यांदा तर उच्चांक या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आवाहन या ठिकाणी करेल की आपण प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि तो बजावणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, ही विनंती या ठिकाणी करतो. आज महाराष्ट्र विधानसभेचं मतदान वीस नोव्हेंबर रोजी आज या ठिकाणी पार पडत आहे. संगमनेर मतदारसंघातून आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे महाविकास आघाडी व काँग्रेस पक्षाच्या पंजा या चिन्हावरती ही निवडणूक लढवत आहे. आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे आठ वेळा या ने मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे आणि नवव्यांदा आता ते निवडणूक लढवत आहे. या वर्षीचं मतदारसंघातलं संपूर्ण वातावरण बघितल्यानंतर आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना, सर्व संगमनेरकरांनाही खात्री आहे की आठही वेळा जेवढं लीड मिळाले त्या लीड मोडून साहेब यावेळेस नवव्यांदा उच्चांकी लीडनी त्या ठिकाणी निवडून येतील. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. ज्या ज्या गावांमध्ये भेटी दिल्या, जिथं जिथं आम्ही प्रचारासाठी गेलो, खूप चांगला प्रतिसाद आणि खूप उत्साह प्रत्येक ठिकाणी बघायला मिळालेला आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी नम्रपणे आवाहन करतो की आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. संविधानाने आपल्याला मतदान करण्याचा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे आणि तो मतदान करणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य त्या ठिकाणी आहे, अशी विनंती या ठिकाणी करतो.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.